दसरा विशेष आज आपण ना पुरणपोळी थाळी बनवणार आहे. पुरणपोळी थाळीमध्ये देवीला आवडणारी आज आपण मेथीची भाजी देखील ह्या थाळीमध्ये बनवणार आहे. रेसिपी एकदम सोपी आहे आणि सर्वांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण पुरणपोळी थाळी बनवतोय आणि पुरणपोळी थाळी बनवण्यासाठी इथं आपण परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पोळीला एक छान असा कलर येण्यासाठी मी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ आपल्याला चाळूनच पोळीसाठी घ्यायचं आहे. पोळीसाठी इथं आपण पीठही चाळून घेतलं. आता आपल्याला कणिक मळायची आहे. पोळीसाठी कणिक मळताना आपल्याला ना थोडीशी ही कणिक ना घट्टच मळायची आहे. आता इथं बघा आपण अशी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे आणि ती थोडीशी मळून घ्यायची. थोडीशी जर आपण कणिक मळून घेतली ना तर कणकेमध्ये चिकटपणा तयार होतो आणि पोळ्या एकदम छान तयार होतात. त्यामुळे आपण थोडीशी कणिक मळून घेतली. आता कणिक आता आपल्याला एक अर्धा तास ना पाण्यामध्ये भिजायला ठेवायची आहे. त्याच्यामुळे कणिक काय होतं छान अशी भिजून होते. तोपर्यंत आपण ना डाळ शिजू घालूया. त्यासाठी इथं आपण दोन पेले एवढी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी घालून हाताने चोळून डाळ आपल्याला चांगली धुवून घ्यायची आहे. इथं बघा आपण ह्या पद्धतीने ना हाताने चोळून डाळ धुवून घेतली दोन पाण्यानी. डाळ शिजवण्यासाठी इकडं आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण सगळी जी दोन पाण्याने स्वच्छ धुतलेली डाळ होती ना ती घालून घेतली. त्याच्यामध्ये दोन लिटर एवढं पाणी घातलेलं आहे. दोन पेल्यासाठी आपल्याला दोन लिटर एवढं पाणी वापरायचं आहे. थोडंसं तेल आणि हळद घालायची आहे. तेलामुळे काय होतं, कुकरच्या शिट्ट्या होताना पाणी बाहेर येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला डाळीमध्ये ना तेल घालायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण आता कुकरच्या ना सहा शिट्ट्या घेणार आहे. सहा शिट्ट्यामध्ये ना डाळ छान शिजते. तोपर्यंत आता ना आपण इकडं भज्याचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथं आपण बेसनचं पीठ एक पेला एवढं घेतलेलं आहे. पीठ आपण चाळूनच घेतलेलं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये ना भजी कुरकुरीत होण्यासाठी ना आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याच्यामुळे भज्याला एक छान असा कुरकुरीतपणा येतो. चवीनुसार मीठ आणि आपण एक चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे. जिरं आपल्याला चोळूनच घालायचं आहे आणि एक चमचा बडीशेप पण घेतलेली आहे, तीही आपण चोळूनच घालणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, बडीशेपमुळे भज्याला एक छान असा वास येतो. आणि एक चमचा एवढा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला चोळूनच घालायचा आहे. नंतर मग थोडीशी हळद आणि आपण इथं बघा थोडीशी ना मिरच मिरची बारीक करून घेतलेली आहे, तीही घालून घेतली.
आणि कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे. कोथिंबीरीची आज आपण भजी बनवतोय. कोथिंबीरीच्याच पाण्यामध्ये पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा इथं बघा मी कोथिंबीरीच्या पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर मग थोडंसं पाणी घालून हे पीठ चांगलं मिक्स करून आता भिजायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये एक चमचा एवढं गरम तेल घालायचं आहे. कटाच्या आमटीचं वाटण तयार करण्यासाठी इथं आपण खोबरं किसून घेतलेलं आहे. कांदा भाजून त्यासंग खसखस पण भाजून घेतलेली आहे. फ्लेवरसाठी विलायची आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. बडीशेप, जिरं, कोथिंबीर, मीठ आणि लसूण हे सर्व वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून त्याच्यामध्ये पाणी घालून ना आपण कटाच्या आमटीचं वाटण तयार करून घेतलं. तोपर्यंत ना मी इकडं ना मेथीची भाजी ना दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ करून घेतली. भाजी आपल्याला चांगली स्वच्छ करायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण मेथीच्या भाजीमध्ये घालण्यासाठी मुगडाळ पण भिजवून घेतलेली आहे. थोडीशी हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गॅसवरती आपण इकडं ना कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला ना तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा. लसूण घातल्यानंतर मग हिरवी मिरची घालून घ्यायची, ती थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर थोडीशी मिरची आणि लसूण ब्राऊन झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मूगडाळ घालून घ्यायची आहे. मूगडाळसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. तेलामध्ये परतवल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. चमच्याने मेथीची भाजी परतून घ्यायची आहे. आता कढई भरून जर भाजी मेथीची दिसत असेल तर मेथीच्या भाजीला जशी वाफ लागेल ना तशी भाजी ना कमी होते. आता इथं आपण चमच्याने मेथीची भाजी चांगली परतून घेतलेली आहे आणि बघू शकता एकदम आता कमी झालेली आहे मेथीची भाजी आणि भाजीला पाणीही सुटलेलं आहे. त्याच पाण्यामध्ये आता आपल्याला मेथीची भाजी ना लो फ्लेमवरती एक पाच ते सहा मिनिट ना शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे जे मेथीचे देठ असतात ना ते पण छान असे शिजले जातात. आता सहा ते सात मिनिटांनंतर आता आपण चेक करूया मेथीची भाजी छान अशी शिजलेली आहे की नाही. आता इथं मी देठ घेतलेला आहे तर मेथीची भाजी छान शिजलेली आहे, तयार झालेली आहे मस्त अशी आपली मेथीची भाजी. कुकरच्या सहा शिट्ट्या घेऊन इकडं आपण डाळ पण शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला ना डाळ जी आहे ती चेक करायची आहे शिजली आहे की नाही. तर बघू शकता डाळ एकदम मौसूद शिजलेली आहे. स्टीलचं पातेलं घेऊन त्याच्यावरती आपण एक चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपण डाळ काढून घेतली आणि येळवणीमध्ये थोडीशी डाळ टाकून घ्यायची, त्याच्यामुळे कटाची आमटी एकदम छान तयार होते.
त्याच कुकरमध्ये आता आपल्याला ना पुरण तयार करायचं आहे, त्यामुळे आपण जी शिजलेली डाळ आहे ना ती त्याच कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पुरण मऊसूत होण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि एक वाटी गूळ घालून आता ते गूळ ना आपल्याला डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ डाळीमध्ये मिक्स केल्यानंतर बघा काय होतं माहिती आहे का, पुरणाला पूर्णपणे असं वलसरपणा येतो. तोच वलसरपणा आपल्याला कमी करायचा आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून आपण ना तोच वलसरपणा इथं कमी करून घेतलेला आहे आणि पळी उभा करून बघायची म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. नंतर आता आपल्याला पुरण मॅश करायचं आहे. मॅश करण्यासाठी इथं आपण एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण पुरणाची जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण पुरण घालून आता गरम गरमच पुरण पहिल्यांदा मॅश करून घ्यायचं. गरम गरम असताना केलं ना तर लगेच पुरण मॅश होतं, त्याच्यामुळे इथं बघा आपण गरम गरम असतानाच ना सर्व पुरण मॅश करून घेतलेलं आहे. आपलं एवढं पुरण तयार झालेलं आहे आणि जे पुरणाच्या जाळीला लागलेलं पुरण आहे ना ते आपल्याला ना चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी आपण विलायची पावडर घालून घेतली. पुरण आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत ना आता आपण भातवरणाचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी इथं आपण तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ हाताने चोळून आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे. मूग डाळ, तूर डाळसुद्धा आता आपण चांगली हाताने चोळून धुवून घेणार आहे दोन पाण्याने. नंतर मग तांदळामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि तूर डाळ आणि मूग डाळीमध्ये पण आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि आपल्याला ना तेल घालायचं आहे. थोडंसं तेल टाकून कुकर आपल्याला लावून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मी खाली पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपण दोन्हीही टोप ठेवून घेतले आणि नंतर मग कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कटाची आमटी तयार करण्यासाठी पातेलामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. एक चमचा एवढी मोहरी, मोहरी तडतडते तोपर्यंत टेचलेला लसूण एक चमचा एवढा घालून घेतलेला आहे. थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचा एवढा आपण जिरंही फोडणीसाठी घातलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला वाटण घालायचं आहे. वाटण चांगलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग घरचा मसाला इथं आपण अर्धा चमचा एवढा घालून घेतलेला आहे. तोही मसाला आपल्याला वाटणामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा छान भाजून घेऊ ना तेवढी आपली जी कटाची आमटी आहे ना ती छान होणार आहे. त्याच्यामुळे आपण इथं मसाला ना फुल फ्लेमवरती चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून त्याच्यामध्ये आपण येळवणी घालून घेतलेली आहे. येळवणी घातल्यानंतर आपल्याला चमच्याने मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून आपल्याला ना कटाच्या आमटीला एक चांगली उकळी घ्यायची आहे. कटाच्या आमटीला इथं बघा उकळीही आलेली आहे. उकळी आल्यानंतर ती लो फ्लेमवरती आपल्याला ती चांगली शिजवून घ्यायची आहे. आपली तयार झालेली आहे इथं कटाची आमटी.
ताटाला लावण्यासाठी पहिल्यांदा ना इथं आपण तेलामध्ये पापड तळून घेणार आहे आणि मस्त असा आपला पापडही बघा तळून झालेला आहे. त्याच तेलामध्ये आता आपण ना कुरडी पण तळून घेणार आहे. तेलामध्ये कुरडी टाकल्यानंतर कुरडी पण बघा एकदम छान अशी आपली तयार झालेली आहे. ह्या कुरडीचा पण व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेला आहे. त्याच तेलामध्ये आता आपल्याला ना भजी सोडून घ्यायची आहे. भजी सोडताना गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे आणि मग नंतर मग त्याच्यामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. आणि भजी तळताना लो टू मिडियम फ्लेमवरतीच तळायची, त्यामुळे काय होतं भजी आतून पण छान अशी तळल्या जातात आणि ते खाताना पण छान लागतात. त्याच्यामुळे आपण इथं लो टू मिडियम फ्लेमवरती छान अशी ना भजीही तळून घेतलेली आहेत. बघू शकता एकदम मस्त अशी आपली कोथिंबीरची भजी तयार झालेली आहेत. अर्धा तास एवढी ना कणिक आपण पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. अशी जर आपण कणिक पाण्यामध्ये भिजवून घेतली ना कणिक छान भिजते आणि पोळ्या एकदम मऊसूत अशा तयार होतात. त्याच्यामुळे आपल्याला कणिक चांगली भिजवून घ्यायची आहे आणि नंतर मग ती चांगली मळून घ्यायची आहे. मळताना देखील चांगली मळायची, त्याच्यामुळे काय होतं कणकेमध्ये चिकटपणा निर्माण होतो आणि पोळ्यामध्येच फुटत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला ना कणिक चांगली मळून घ्यायची आहे. कणकेवरती एक चमचा एवढा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल लावून कणिक आपल्याला मळायचे आहे, त्याच्यामुळे कणिक काय होतं मऊसूत राहते, त्याच्यामुळे आपल्याला तेल लावायचं आहे एक चमचा एवढं. नंतर मग आता इथं आपण थोडंसं गव्हाचं पीठही चाळून घेतलेलं आहे. आता आपण पोळ्या तयार करणार आहे आणि इकडं आपलं पुरणही तयार झालेलं आहे. पुरणाचा पण आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. कणकेमधून आपण कणकेचा गोळा काढून घेतलेला आहे. तो तळ हातावरती आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. तळ हातावरती मळल्यानंतर तो पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. घोळवल्यानंतर आता आपल्याला पारी तयार करायची आहे. अंगठ्याने दाबून पुढच्या चारी बोटाने सरकावत सरकावत आपल्याला ही पारी तयार करायची आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला पुरण भरायचं आहे. पुरणाचा पण गोळा जो आहे ना तो कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा आहे, तोही आपण पुरण आतल्या साईडला अंगठ्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आणि चारी बोटाने आणि अंगठ्याने पुढे सरकावत सरकावत आपल्याला ना त्याची शेंडी तयार करून घ्यायची आहे. जे एक्स्ट्राची कणिक आहे ना ती त्याच कणकेला आपण लावून घेतलेली आहे आणि पिठामध्ये घोळवून हाताने आपल्याला ना पुरण सरकावून घ्यायचं आहे. पुरण सरकवल्यानंतर ती पिठामध्ये नंतर आपण घोळवून घेतली आणि इथं लाटण्यासाठी पोळपाटावरती घेतलेले आहे. आणि पुरणपोळी लाटताना ना एकदम आपल्याला ती हलक्या हाताने लाटायची आहे. हलक्या हाताने जर आपण पुरणपोळी लाटून घेतली ना तर पुरणपोळी सहज अशी पुढं सरकल्या जाते आणि नंतर मग जे पोळीचे काठ आहेत ना ते आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने ना पूर्णपणे पातळ करून घ्यायचे आहेत. इथं बघा आपण असे पूर्ण पोळीचे जे काठ आहेत ते पातळ करून घेतलेले आहेत. इथं आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तिला आता आपण भाजण्यासाठी तव्यामध्ये टाकणार आहे. इकडे आपण गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पुरणपोळी घालून घेतली. थोडीशी आपल्याला बबल येऊ द्यायची आहे आणि नंतर मग पुरणपोळी पलटवून घ्यायची आहे आणि एका साईडने तिला तेल लावून दुसऱ्या साईडने पलटवायची आहे. बघू शकता एकदम मस्त अशी टम्म अशी पुरणपोळी फुगलेली आहे. चमच्याने आता ना पुरणपोळीची साईड पलटवून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला ती छान अशी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी भाजताना छान भाजून घ्यायची. जेवढी चांगली पुरणपोळी तुम्ही भाजून घ्याल ना तेवढी पुरणपोळी खायला पण छान लागते. त्याच्यामुळे बघा इथं आपण छान अशी ना ही पुरणपोळी भाजून घेतलेली आहे. जर आपल्याला ना पोळीचे काठ जर थोडेफार कच्चे वाटत असेल ना त्या काठाला ना ती पोळी थोडीशी दुमडून भाजायची. अशा पद्धतीने बघा आपण पुरणपोळी भाजून घेतलेली आहे. तयार झालेली आहे मऊ लुसलुशीत अशी आपली ही पुरणपोळी. इकडं आपला कुकरही थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं आपण झाकण काढून घेतलं. त्यामधला पहिला टोप आपण डाळीचा काढला, नंतर दुसरा टोप जो आहे तो भाताचा काढून घेतला. डाळीला आपण फोडणी न देता आज ना बिना फोडणीचं आपण वरण तयार करणार आहे. त्यासाठी मी डाळ मिक्स करून घेतली. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. मीठही घातल्यानंतर डाळ मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला उकळलेलं गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपलं बिना फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. आता आपण ना ताटही तयार करून घेऊया. ताटामध्ये मस्त अशी पुरणपोळी, शेजारी कटाची आमटी, दुधाची वाटी आणि भात, भातावरती वरण, देवीला आवडणारी मेथीची भाजी, शेजारी कुरडी, त्याच्यावरती पापड आणि भजी अशी आपली पुरणपोळी थाळी तयार झालेली आहे. दसऱ्याला तुम्ही या पद्धतीने ही थाळी बनवू शकता. एकदम सोपी आहे, नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.